नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चाचणी परीक्षा अगदी तोंडावर आली आहे, तर आपण लगेच उजळणीला सुरुवात करूया. रोमन अंक लिहिताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट काय, तर रोमन संख्या ही इंग्रजी कॅपिटल लेटर्सनी दाखवली जाते. दुसरं असं की रोमन संख्या एकमेकांच्या पुढे बेरीज करत सेम लेटर रिपीट करत पण लिहिली जाते. म्हणजे बघा, एक काय आहे आय, दोन काय करतो मग आपण डबल I लिहून आपले दोन म्हणतात. तीन कसा लिहितो, तीन वेळा आय लिहून. म्हणजे तुम्हाला कळलं का, एकच लेटर रिपीट करून रोमन अंक लिहिले जातात. पण त्याचा पुढचा नियम असा आहे की कोणताही लेटर हे जास्तीत जास्त 3 वेळा रिपीट केलं जातं, चौथ्यांदा नाही. त्यामुळे 4 लिहिताना आपण इथे 4 वेळा आय लिहिता येत नाही. त्याचाच एक भाग असा की रिपीट केलेल्या लेटर्समध्ये आय आणि एक्स येतो, व्ही रिपीट केला जात नाही, हे लक्षात ठेवायचं. मग आपला अत्यंत महत्वाचा नियम रोमन अंकांमधला हा की जेव्हा आपण संख्येच्या रोमन अंकाच्या उजव्या बाजूला एक अंक लिहितो तेव्हा त्यांची बेरीज होते, आणि जेव्हा आपण संख्येच्या डाव्या बाजूला एखादा अंक लिहितो तेव्हा त्यांची वजाबाकी होते. म्हणजे काय, तर 4 कसा लिहितात, आपल्याला माहिती आहे 5 व्ही असतो. मग 4 कसा लिहितात, तर व्हीच्या डाव्या बाजूला आय लिहून. याचा अर्थ काय होतो, तर व्ही मधून आय आपण वजा केला आहे, म्हणजे 5 मधून 1 वजा केला आणि आपल्याला 4 मिळाला. त्याच पद्धतीने जेव्हा आपण 6 लिहितो तेव्हा व्हीच्या पुढे आय लिहितो का, त्याची बेरीज होते 5 अधिक 1 6. आणि याच पद्धतीने पुढचे अंक देखील लिहिले जातात. बघा, 7 आणि 8 त्याच पद्धतीने लिहिले, एक्सच्या डाव्या बाजूला आय काढला की आपल्याला 9 मिळाला, आणि त्याच पद्धतीने एक्सच्या उजव्या बाजूला आय लिहिला की आपल्याला काय मिळणार, 11 मिळणार. जर हा एक्स सोडला तर नीट बघा, सगळे अंक 1 ते 10 सारखेच आहेत. म्हणजे 3च्या ऐवजी बघा एक्सच्या पुढे 3 लिहिले आहेत. 7 बघा VII, 17 मध्ये एक्सच्या पुढे VII लिहिला आहे. 9 आहे I x, इथे एक्सच्या पुढे मी I x लिहिला आहे. म्हणजे 1 ते 10 तुमच्या अगदी लक्षात राहिले तर 11 ते 20 पण तुमच्या सहज लक्षात राहणार. आता हे रोमन संख्या तुम्हाला कशी विचारणार परीक्षेमध्ये, तुम्हाला असे अंक देतील आणि विचारतील की ह्याचे रोमन अंक लिहा, किंवा रोमन अंक देतील आणि विचारतील हे कुठला अंक आहे ते ओळखा. ह्याची उत्तरं जोड्या लावा, एका वाक्यात उत्तर लिहा, चूक की बरोबर, चौकडी उत्तर लिहा, अशा कुठल्याही प्रकारे विचारलं तरी तुम्हाला उत्तर तर येणारच आहे. जर तुम्ही या चॅनलवरचे व्हिडिओ बघितले नसतील तर मी तुम्हाला सांगते की आपण प्रत्येक प्रकरणाचे प्रत्येक उदाहरण संग्रहावरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. ही उजळणी झाली की तुम्हाला ज्या पण प्रकरणाची तुम्हाला आणखी उजळणी करायची असेल डिटेलमध्ये तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता आणि चॅनल सबस्क्राईब करू शकता. आता यामध्ये तुम्हाला प्रश्न कुठल्या प्रकारे येणार, तर तुम्हाला संख्या देतील आणि सांगतील की ते अक्षरात लिहा, किंवा अक्षरात संख्या देतील आणि सांगतील की ते अंकात लिहा. म्हणजे बेसिकली तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला ती संख्या वाचता येते की नाही हे ते बघणार आहेत. 49,325 का, कारण जेव्हा 5 अंकी संख्या असते तेव्हा त्याचे स्थान काय असतात, हजार आणि दशहजार. 7,49,325. आता मी अजून जर संख्या वाढवली आणि पुढचं स्थान घेतलं तर ते पुढचं स्थान काय आहे, दशलक्ष. त्यामुळे आपण कसं वाचणार, 87 लक्ष. आता या तुम्ही चुका कुठे करू शकता ते तुम्हाला सांगते. आता काही अक्षरं आहेत 44, 78, 83 ही जोडाक्षरं आहेत, ते लिहिताना तुम्ही चुकू शकता. त्यामुळे मी असं सुचवेन की तुम्ही 1 ते 100 आकडे एकदा अक्षरात लिहून घ्या, म्हणजे तुमची ती रिव्हिजन होऊन जाईल.
आता याचा पुढचा भाग आहे की दिलेल्या संख्येमधल्या अंकांची स्थानिक किंमत ओळखणे. ते प्रश्न कसे विचारणार की एखादी संख्या देतील 6 अंकी किंवा 7 अंकी आणि एखाद्या अंकाला अंडरलाईन करतील म्हणजे अधोरेखित आणि विचारतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत सांगा. किंवा दुसरा प्रश्न असा पडेल की दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहून दाखवा. तर उत्तर लिहिताना आपण ती संख्या अशी स्थानांखाली प्रत्येक अंक लिहायचा आणि त्याप्रमाणे प्रत्येकाची स्थानिक किंमत दाखवत जायचं. आता 3 आहे, तीनाचं स्थान काय आहे? एकक. मग ते काय येणार? एकक आहे म्हणजे 3 गुणिले 1. 6चं काय येतं? दशक. दशकाला आपण काय करतो? 10 ने गुणाकार करतो. 3 एके 3, 6 दहा 60. 5 काय आहे? शतक स्थान. मग इथे लिहायचं 5 शतक आणि ते 5 गुणिले 100 किती येणार? 500 येणार. म्हणजे 9ची स्थानिक किंमत काय झाली? 90,000 झाली. 8 काय आहे? लक्ष स्थानावरती 8 लक्ष. 4 काय आहे? दशलक्ष स्थानावरती आहे. इथे लिहायचं 4 दशक लक्ष स्थानावरती आहे. तर 4चे काय आले? 40 लक्ष. आता इथे मी सगळं डिटेलमध्ये लिहायचं असतं. 9 हे दशहजार स्थानी आहे, 4 दशलक्ष स्थानी आहे. आता आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून तुम्हाला डायरेक्ट सांगते कसं लिहायचं. तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असेल तर वर दिसत असलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही हा अख्खा एपिसोड स्थानिक किमतीवरचा चेक करू शकता. आता विस्तारित रूप म्हणजे काय असतं, तर आपण सगळ्यांची स्थानिक किंमतच लिहितो, फक्त ती स्थानिक किंमत प्रत्येकाची वेगवेगळी न लिहिता आपण ती बेरजेच्या स्वरूपात लिहितो. आता विस्तारित रूपावर प्रश्न काय पडतो, तर ते एकतर तुम्हाला संख्या देतील आणि सांगतील की याचं विस्तारित रूप लिहा किंवा एक्सपांडेड फॉर्म लिहा, किंवा तुम्हाला ते विस्तारित रूप देतील आणि सांगतील की त्यावरून संख्या लिहा. कशी लिहायची, तर आधी 9ची लिहायची, मग 8ची, मग 5, 2, 4, 6, 7 अशी प्रत्येकाची स्थानिक किंमत लिहित जायचं. सुरुवात मोठ्या स्थानापासून कधी करायची. आता उलट कसं असणार, तर विस्तारित रूप देणार आणि त्यावरून आपल्याला संख्या शोधून दाखवायची आहे, मग ती लिहायची. अशा वेळेला पहिली गोष्ट काय बघायची, तर जी पहिली संख्या दिलेली असते विस्तारित रूपात ते किती अंकांची आहे ते मोजायचं. आता ही किती अंकांची आहे? 7 अंकांची. म्हणजे आपली जी पण संख्या येणार ती किती अंकांची आहे? 7 अंकांची आहे. पहिली संख्या काय आहे? 40 लक्ष. 40 म्हणजे ही दशलक्षावरती आहे. इथे आपल्या दशलक्षावरती काय येणार? 4 येणार. आता लक्षस्थान काय आहे? 5 किती आहे ते 5 लाख, म्हणजे लक्षस्थानावरती 5 आहे. त्याच्या पुढे काय दिलं आहे? 3000. पण लक्षानंतर कुठलं स्थान येतं? दशहजार. दशहजारसाठी काही दिलं आहे का? नाही दिलंय. म्हणजे दशहजारवरती काय आहे? 0 आहे. मग 3000 दिलंय. 3000 म्हणजे हजार स्थान झालं, तर हजार स्थानावरती 3 आले. तुम्हाला असं कळत नसेल तर खाली तुम्ही स्थानांची नावं लिहू शकता, जसं आपण इथे लिहिलं आहे. आता 80 शतक स्थानावरती काय दिलं आहे का? काहीच दिलं नाहीये, म्हणजे शतक स्थानावरती 0 येणार. दशक स्थानावरती काय येणार? 80 आहेत म्हणजे 8 येणार आणि शेवटी आपला 9. अशा प्रकारे आपण विस्तारित रूपावरून ती संख्या ओळखून दाखवायची. पुढचा भाग आहे 7 अंकी संख्यांची 6 अंकी संख्यांची तुलना किंवा त्यात लहान कोणती आहे, मोठी कोणती आहे, कसं ओळखायचं हे तुम्हाला विचारतील.
काय करतील, तुम्हाला संख्या देतील, चौकट देतील, सांगतील चौकटीत योग्य ते चिन्ह लिहा, किंवा तुम्हाला शाब्दिक उदाहरण देतील, 2-3 संख्या देतील आणि सांगतील की कोणाकडे जास्त आहे, कोणाकडे सगळ्यात कमी आहे, त्यांचा चढता क्रम लावा, उतरता क्रम लावा. या सगळ्या प्रश्नांमध्ये तुम्हाला काय लक्षात आलं पाहिजे, कोणती संख्या मोठी आहे आणि कोणती संख्या लहान आहे. कसं करणार, तर जेव्हा आपल्याला दोन संख्या देतात, पहिला नियम कधीही दोन्ही पण सेम अंकी संख्या आहेत का बघायचं, समान अंकी संख्या आहेत का बघायचं. म्हणजे एक संख्या 7 अंकी असेल आणि एक संख्या 6 अंकी असेल तर ऑब्व्हियसली मोठी कोणती असणार, 7 अंकी संख्या असणार. आता इथे बघा दोन्ही 6 अंकी आहेत, मग काय करायचं, तर पहिल्यांदा मोठ्या स्थानावरचा अंक बघायचा. मोठं स्थान कोणतं आहे 6 अंकांमध्ये, लक्षस्थान. इथे लक्षस्थानावरती 4 आहे, इथे लक्षस्थानावरती 5 आहे. म्हणजे इकडे मोठा अंक असेल तर संख्या मोठी, म्हणजे इकडे ही मोठी संख्या झाली. दुसरीकडे बघा आता इथे पण काय आहे, 7 अंकी 7 अंकी. मग काय बघायचं, आधी मोठं स्थान बघायचं. मोठं स्थान काय असतं 7 अंकी मध्ये दशलक्ष, दशलक्ष 1 1, लक्षस्थानावरती 5 5, दश हजारवरती 4 4. मग काय करायचं, असं एक एक स्थान बघत जायचं. आता इकडे पुढचं स्थान काय आहे, हजार, हजार स्थानावरती 7 आहे, इकडे हजार स्थानावरती 8 आहे. म्हणजे कोणती संख्या मोठी येणार, हीच संख्या मोठी येणार. दश हजार 1 आणि 0, दश हजारवरती इकडे मोठा आला म्हणजे आपण या संख्येला मोठा म्हणणार. एकदम सिंपल आहे. पुढचं प्रकरण बेरीज आणि वजाबाकीचं आहे, पण तिकडे वळण्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे की हा उजळणीचा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय हे तुम्हाला कमेंट्समधून सांगा. आणि असाच उपक्रम आपण सहामाही किंवा स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी पण केला पाहिजे का, हे मला कमेंट्समधून कळवा. तर बेरीज आणि वजाबाकी विचारताना तुम्हाला ते अशा फॉर्मॅटमध्ये देतील, म्हणजे एका खाली एक संख्या लिहितील किंवा तुम्हाला अशी आडवी संख्या देतील आणि विचारतील की बेरीज आणि वजाबाकी करा. आता इकडे दाखवलं तसं तुम्हाला रकाने काढायचे आहेत. प्रत्येक 7 अंकी 6 अंकी संख्येच्या बेरजेच्या वेळेला वजाबाकी शाब्दिक असो किंवा मगाशी दाखवली तशी असो, तुम्हाला रखाने काढूनच उत्तर लिहायचं आहे. आणि रकाने काढताना पट्टी आणि पेन्सिलचा वापर करूनच काढायचे आहेत. तुम्ही म्हणा मी हाताने काढतो, अजिबात नाही. पट्टीने काढल्याशिवाय त्या सरळ रेषा येणार नाहीत आणि मग तुमचं उत्तर अजिबात चांगलं दिसणार नाही. तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, लक्ष, दशलक्ष, तुम्हाला ज्याप्रमाणे संख्या दिली असेल त्याप्रमाणे त्यामध्ये लिहित जायची. आता हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, मग आपण काय करायचं, ह्यातला प्रत्येक अंक त्या त्या स्थानामध्ये लिहायचा. आता मी सगळे अंक रकान्यामध्ये लिहून घेतले आहेत. आता एकक आपण आता बेरीज करत जाऊया. 2 आणि 8 10 होतात. आपण हातचे कसे देतो, तर 2 आणि 8 10 झालेत. मग आपण एकक स्थानावरचा अंक इथे लिहायचा आणि दशक स्थानावरचा पुढच्या रकान्यात लिहायचा. तर हा 1 कुठे जाणार, इथे जाणार. हा हातच्यांचा रकाना आहे, ठीक आहे. आता 1 4 5 आणि 1 6, 9 आणि 6 किती येणार, 15 येणार. आपण 15तले 5 कुठे लिहिणार, खाली लिहिणार आणि हा एक हातचा ह्याच्या वरती लिहिणार. मग 1 आणि 8 9, 9 आणि 3 12. आता 12 आपण काय केलं, एकक स्थानाचा 2 इकडे लिहिला आणि एक हातचा इथे टाकला. जर यांची बेरीज झाली असेल 25, मग इथे 5 लिहिणार आणि 2 मी इथे लिहिणार, हातचा माझा 2 जाणार, ठीक आहे. पण आता काय गेला, 1 आहे, 1 गेला आहे. 1 आणि 8 9 आणि 2 11. मग एकक स्थानचा 1 इथे आणि दशक स्थानचा 1 हातच्याला गेला. 1 आणि 7 8, 8 आणि 8 16, हातच्याला गेला 1 आणि मग इथे काहीच नाही, त्यामुळे इथे सरळ 1 आला. माझं उत्तर काय आलं, 16,12,560.
शाब्दिक उदाहरणांमध्ये देखील तुम्हाला अशीच बेरीज करून दाखवायची आहे. फक्त उदाहरणार्थ बघा, एक उदाहरण आहे. महाराष्ट्रात 5,83,496 मुलींनी व 6,10,324 मुलांनी परीक्षा दिली, तर एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या? आता एकूण, एकत्र, मिळून असे जेव्हा शब्दप्रयोग येतात तेव्हा आपल्याला काय करायचे असते? बेरीज करायची असते. आणि ती बेरीज आपण काय करणार, तर हे जे आकडे दिले आहेत ते आपण ह्या रकान्यामध्येच पुन्हा भरायचे आणि त्याचं जे काही उत्तर येतं, फक्त ह्यामध्ये एक स्टेप काय वाढते, तर शाब्दिक उदाहरण सोडवण्याला शेवटची तुम्ही वाक्य लिहायचं की महाराष्ट्रात एकूण डॅश डॅश विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. हे असं वाक्य लिहिल्याशिवाय तुमचं शाब्दिक उदाहरण कंप्लीट होत नाही. तुम्हाला शाब्दिक उदाहरण अजून डिटेलमध्ये बघायचे असते तर आपले व्हिडिओ झालेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. आता तुम्हाला असं वजाबाकीचं उदाहरण दिल्यानंतर सेम आपण जसं बेरजेच्या वेळा लिहिलं तसे रकाने पाडून आपण अंक लिहायचे. फक्त फरक काय आहे, वजाबाकीच्या वेळा तुम्हाला हातच्यांसाठी एक्स्ट्रा एक रकाना लागतो. आता आपण हे सोडवूया. हातचे देताना कधी चुकायचं नाही. वजाबाकीमध्ये सगळ्यात जास्त चूक आपली हातचे देतानाच होते आणि त्यामुळे आपण चुकू शकतो. तर बघा, 3 मधून 7 जातात का? नाही जात. अशा वेळी आपण काय करतो, शेजारून आपण एक हातचा उसना घेतो. म्हणजे काय करतो, तर ह्या 4ला आपण 3 करणार, कारण आपण ह्याच्यातून एक उसना घेतला. मग ह्या 3चे काय होणार, 13 होणार. आता 13 मधून 6 जाणार, किती होणार, 7. आता 3 मधून 8 जाऊ शकतात का? नाही जाऊ शकतात. मग आपण पुन्हा एकदा शेजाऱ्याकडून उसने घेणार. आता 8 ने एक उसने दिले, मग 8चे काय झाले, 7. आणि ह्या 3चे काय होणार, 13 होणार, कारण आपण एक उसना घेतला होता. बघा, जेव्हा आपण उसना दिला तेव्हा आपण फक्त एक अंक कमी होतो, जेव्हा उसना घेतो तेव्हा दशक स्थान वाढतं. आता 13तून 8 गेले 5, 7 मधून 5 जातात का? हो जातात. किती, 2. 7 मधून 5 गेले 2 उरले. आता 0तून 2 जातील का? नाही जाणार. आपण काय करणार, शेजारून उसना घेणार. मग ह्या 5चे काय होणार, 4. आणि ह्या 0चे काय होणार, 10. ठीक आहे, 10 मधून 2 गेले किती झाले, 8. 4 मधून 9 जाणार का? नाही जाणार. ह्या 6चे होणार 5 आणि ह्या 4चे काय होणार, 14. 14तून 9 गेले 5 आणि 5 मधून 0 गेला तर उरले 5. आपण हातचे घेताना उसने घेतल्यानंतर तो अंक काय बनणार आणि उसने दिल्यावर काय अंक बनणार, ह्या दोन गोष्टी लक्षात आल्या ना की वजाबाकी आपली कधी चुकू शकत नाही. बघा, इथं आपण 3 ने उसने घेतले म्हणून 3चे 13 झाले, पण 4 ने उसने दिले म्हणून 4चे 3 झाले. आता ह्या शून्याला आपण उसना घेतला म्हणून शून्याचे काय झाले, 10 झाले. आपण काय करतो, तोच अंक लिहितो, फक्त त्याच्या पुढे आपण दशक स्थानचा 1 लिहितो. आता शाब्दिक उदाहरण काय येणार ह्याच्यावरती, समजा त्यांनी विचारलं सर्वात लहान 7 अंकी संख्या व सर्वात मोठी 5 अंकी संख्या यांची वजाबाकी किती येईल. आता या प्रश्नात एक छुपा प्रश्न काय आहे, तर सर्वात लहान 7 अंकी आणि सर्वात मोठी 5 अंकी संख्या तुम्हाला माहिती पाहिजे. सर्वात लहान 7 अंकी संख्या काय असते, 10 लक्ष, आणि सर्वात मोठी 5 अंकी संख्या काय असते, 99,999. गुणाकारात तुम्हाला 2 अंकी गुणिले 3 अंकी संख्या किंवा 3 अंकी गुणिले 3 अंकी संख्या असेच गुणाकार आहेत. तुम्हाला मी एक गुणाकार करून दाखवते, तुम्हाला सगळे गुणाकार त्याच पद्धतीने करायचे आहेत. आता गुणाकार कसा करतो आपण, तर आधी 7ला आपण सगळ्या अंकांनी गुणायचं आणि नंतर 4ला सगळ्या अंकांनी गुणायचं. तर आधी 7ला गुणूया, 6, 8 7 56, 56 आणि 6 62, 56 1 6, 7 7 6. आता हे उत्तर आलं आपलं 289 7 ने गुणल्यानंतर आपलं हे उत्तर आलं. आता आपण 4 ने गुणणार, पण एक लक्षात ठेवायचं, जेव्हा गुणाकार करताना ह्याचं दशक स्थान घेतो तेव्हा आपण इकडे 0 लिहायचं, जेव्हा शतक स्थान असतं तेव्हा इथे 2 0 लिहायचे आणि त्यानंतर गुणाकार सुरू करायचा. आता 4ला 289 गुणा. आता 4 ने गुणून 1156 उत्तर आलं. आपण हा 0 लावला होता दशक स्थानाचा, यांची बेरीज करून जे येतं ते आपलं उत्तर असतं. तुम्हाला प्रत्येक गुणाकार अशा पद्धतीनेच करायचा आहे. आता इथे की पॉइंट्स काय आहेत आपल्या गुणाकारामध्ये, आपण काय काय चुकू शकतो? तर हा शून्य इथे शून्य असतील मध्येच आलेले तर ते शून्य लिहिताना आपण चुकू शकतो, कारण दशक स्थानचे शतक स्थानचे आपल्याला 1 आणि 2 शून्य लिहायचे असतात. तर कधी कधी आपण एखादा ह्या सगळ्यांमधला एखादा शून्य विसरू शकतो, किंवा आपण दशक स्थान शतक स्थान लिहितानाच एखादा शून्य विसरला आणि हा सहा इकडे आला तरी आपलं उत्तर चुकू शकतं. ह्या गोष्ट लक्षात घ्या. दुसरी चूक कुठे होऊ शकते तर ह्या बेरजेमध्ये चूक होऊ शकते, हा गुणाकार करताना चुका होऊ शकतात. तर प्रत्येक गुणाकार करताना, शून्य लिहिताना आणि बेरीज करताना प्रत्येक स्टेप तुम्ही व्यवस्थित फॉलो केली तर गुणाकार तुमचा चुकणार नाही. आता यावरती शाब्दिक उदाहरण कसं येतं, एका लॅपटॉपची किंमत 48,250 आहे, तर 17 लॅपटॉपची किंमत किती? तर काय करणार आपण, 48,250 ला आपण 17 ने गुणणार. 17चा पाढा येत असेल डायरेक्ट उत्तर तरी चालणार आहे, नसेल येत आधी 7 ने सगळ्यांना गुणा, मग 0 लिहा आणि पुन्हा 0 त्याला विसरू नका आणि हा पुन्हा 1 ने सगळ्यांना गुणायचं. भागाकार शिकवताना मी तुम्हाला दोन पद्धती शिकवल्या आहेत, एक जी पुस्तकात दिली आहे आणि एक अशी पद्धत आहे की ज्यामुळे तुम्ही भागाकार लवकर सोडू शकता. आता पुढे मी तुम्हाला पुस्तकातलीच पद्धत दाखवते. अशा वेळा काय करायचं, तर ह्याचा पाढा येत नसतो, बरोबर? मग 3 ते 4 अंक म्हणजे 32 गुणिले 1 गुणिले 2 3 असे 4 3 4 पर्यंत लिहून ठेवायचे. आता असे लिहून ठेवायचे आणि मग भागाकार सुरू करायचा. आता एवढंसं लिहिलं, तुम्ही हे लिहिलं नाही तरी पण चालतं, पण तुमचा गोंधळ होऊ शकतो म्हणून तुम्ही असं लिहिलं तरी चालेल. आता 4 144. आता 144 ला 32 ने भागलं तर कदाचित त्याच्या पुढची संख्या येऊ शकते, म्हणून मी 32 गुणिले 5 करून बघते किती येतील, 160 येणार. म्हणजे मला किती भाग जाणार, 5 ने की 4 ने? 4 ने, कारण 128 144 पेक्षा लहान आहे. मग 4 मी कुठे लिहिते, वरती, आणि 128 इथे लिहिणार. आता यांची वजाबाकी किती येणार, 16 आली, वरून मी 8 घेते. आता 32 5 आपल्याला कळलं 160, किती उरले, 8 उरले. मग इथे काय येणार उत्तर, भागाकार किती गेला 45 आणि बाकी किती उरले 8. असं तुम्हाला प्रत्येक वेळी करायचं आहे. आता बघा इथे मला पाढा पाहिजे होता 32चा, पण मी सगळा लिहिला का 10 पर्यंत नाही लिहिला, मी फक्त सुरुवातीला 3-4 लिहिले आणि ज्याप्रमाणे माझ्या गणिताची गरज असेल त्याप्रमाणे मी पुढचे गुणाकार लिहिणार, म्हणजे माझा वेळ वाचणार.
तुम्हाला भागाकार करताना अजून वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही वर दिसत असलेल्या लिंकवर जाऊन दुसरी पद्धत भागाकाराची शिकू शकता. आता उजळणी आपल्याला कमी वेळेत करायची होती म्हणून तुम्हाला पटापट शिकवलेलं आहे. तुम्हाला हे फार फास्ट वाटलं असेल आणि तुम्हाला स्लो शिकायचं असेल तर आपण प्रत्येक उदाहरण संग्रहावरती वेगवेगळा व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिसत आहे, ती प्लेलिस्ट चेक करा आणि प्रत्येक व्हिडिओ बघून तुम्ही प्रत्येक उदाहरण संग्रह छान पद्धतीने शिकू शकता. तुम्हाला उजळणीचा उपक्रम कसा वाटला हे मला कमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच उपक्रम आपण सहामाहीसाठी, स्कॉलरशिपसाठी पण केली पाहिजेत का हेही मला कळवा. चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीत ज्यांची मुलं पाचवीला आहेत असे पालक असतील तर त्या पालकांनाही हा व्हिडिओ आणि हा चॅनल नक्की शेअर करा. चाचणी परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छान परीक्षा द्या, छान रिव्हिजन करा, छान प्रॅक्टिस करा आणि उत्तम मार्कांनी पास व्हा. आणि हो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thank you.